नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बऱ्याच वेळा आपल्या कानावर येतं की आम्ही जेवण झाल्यानंतर एक एक दोन दोन किलोमीटर चालतो, ज्याच्याने आमचं शतपावली होते. मुळात एक एक दोन दोन किलोमीटर चालण्याला शतपावली म्हणत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे एक इथे साधी गोष्ट आहे, ती म्हणजे आपण ज्या अवयवाचं काम करत असतो त्याला रक्तपुरवठा अधिक प्रमाणात लागतो. उदाहरणार्थ आपल्याला जर धावायचं असेल तर पायाला रक्तपुरवठा होणं अधिक गरजेचं आहे. आपल्याला जर हाताचं काही काम असेल, एखादी वस्तू उचलायची असेल तर आपल्या हाताचं काम होणं अधिक गरजेचं आहे, तिथे रक्तपुरवठा होणं अधिक गरजेचं आहे. आपल्याला काही बौद्धिक काम असेल तर अधिक रक्तपुरवठा हा मेंदूच्या ठिकाणी होत असतो. आता जर आपण जेवण झालेलं आहे तर आपला सर्व रक्तपुरवठा कुठे होत असेल? साहजिकच तो पोटाच्या दिशेने होत आहे. अशा वेळेस जर आपण पोटाकडचा रक्तपुरवठा वळवून तो इतर ठिकाणी जबरदस्तीने शरीराला द्यायला लावला तर ते कसं काय चालेल? म्हणजे समजून घ्यायची गोष्ट ही आहे की जेवण झाल्यानंतर अन्नपचन प्रक्रिया जोरात सुरू झालेली असते. मुळात जेवणाचा पहिला घास जेव्हा सुरू होतो तिथूनच पचन प्रक्रियेला सुरुवात झालेली असते. आता अशा वेळेस जर आपण जेवण झाल्यानंतर तुरंत चालायला सुरुवात केली तर हा रक्तपुरवठा हातापायाला होतो, म्हणजे पोटाला व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही आहे, त्यामुळे पचन व्यवस्थित होत नाही आहे. जेवण झाल्यानंतर सुरुवातीचे पंधरा ते वीस मिनटं, साधारण अर्धा तास धरा, शतपावली शक्यतो करू नये. म्हणजे जेवण झाल्यावर साधारण पंधरा ते वीस मिनटं आराम करावा, एका ठिकाणी बसून राहिलं तरी चालेल. त्यानंतर साधारण एक शतपावली म्हणजे शंभर एक पावलं चाललं तर काही हरकत नाही. बरं, ही चाल कशी असावी? तर ही ब्रिस्क वॉक म्हणजे अगदी घाम येईपर्यंत, अगदी सकाळी एक्सरसाइज केल्यासारखं चालल्या चालायचं नाही आहे. साधारण रमत गमत हलक्या हाताने हलक्या पावलाने साधारण शंभर एक पावलं चाललं तर काही हरकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना अगदीच वजन कमी करायचं आहे त्यांनी थोडं अधिक देखील चाललं तरी हरकत नाही, पण एक एक दोन दोन किलोमीटर, पाच किलोमीटर एवढं मात्र चालायची गरज नाही आहे. हे शरीरासाठी हितकारक नाही, तर ते शरीरावर अनेक विपरीत परिणाम करत आहे. ते अन्नपचन व्यवस्थित करू देणार नाही आहे, अपचनासारखी समस्या उत्पन्न होणार आहे, ॲसिडिटी उत्पन्न होणार आहे आणि गॅसेस, कॉन्स्टिपेशन या देखील समस्या त्यामुळे उत्पन्न होणार आहे. त्यामुळे शतपावली करावी का? तर शतपावली करावी, पण जेवण झाल्यावर साधारण पंधरा ते वीस मिनटं आराम करावा, थोडं बसून राहावं आणि मग पंधरा ते वीस मिनिटांनी शतपावली आपण करू शकतो. पण शतपावली या शत म्हणजे शंभर याचा अर्थ मात्र लक्षात घ्यावा, यापेक्षा अधिक चालायचा प्रयत्न करू पण नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी थोडंफार चाललं तर हरकत नाही. धन्यवाद.